जसं बघा, आता आपण ऑर्गॅनिक फोटो कंडक्टिव्ह OPC याला स्वच्छ कसे करायचं ते बघणार आहोत. OPC drum हा ॲल्युमिनियम सिलेंडरचा बनलेला असतो. त्यावर ऑर्गॅनिक फोटो कंडक्टिव्ह मटेरियल OPCचे कोटिंग केलेले असते. ॲल्युमिनियम सिलेंडर हे ग्राउंड पोटेन्शियलला इलेक्ट्रिकल कनेक्ट केलेलं असतं. OPC material असे असते, जेव्हा त्यावर लाईट पडतो, त्यातून विद्युत प्रवाह वाहू लागतो. OPC ड्रमवर इमेज ट्रान्सफर करण्यापूर्वी तो ड्रम क्लीन करावा लागतो. OPC drum हा फिजिकली आणि इलेक्ट्रोस्टॅटिकली स्वच्छ होणे जरुरीचे असते. फिजिकल क्लिनिंग हे रबर क्लिनिंग ब्लेडच्या साहाय्याने केले जाते, जो टोनर पार्टिकल्स ड्रमवरून दूर करतो. OPC drum हा मोटरच्या साहाय्याने फिरवला जातो आणि रबर ब्लेडच्या वर ठेवून टोनर पार्टिकल्स दूर केले जातात. इलेक्ट्रोस्टॅटिकली क्लीन करण्यासाठी इरेज लॅम्प्स वापरतात. इरेज लॅम्पचे OPC ड्रमवर लिहिलेले चार्ज.